jotiba डोंगरावरील कापूरबाव तलावामध्ये एका अडतीस ते चाळीस वर्षीय पुरुषाचा मृतदेह आढळलाय. या मृतदेहाची ओळख पटलेली नाही. मध्यम बांधा आणि साडेपाच फूट उंची असलेल्या या तरुणाबाबत माहिती असल्यास कोडोली पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश कोडक यांनी केलंय. वाडी रत्नागिरी jotiba इथल्या कापूरबाव तलावामध्ये बुधवारी सायंकाळी एक अनोळखी मृतदेह पाण्यावर तरंगताना स्थानिक रहिवाशांनी पाहिला. त्यांनी ही माहिती दाणेवाडीचे पोलीस पाटील बाळासाहेब पाटील यांना दिली. पाटील यांनी कोडोली पोलीस ठाण्यात कळवल्यावर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांच्या मदतीनं मृतदेह पाण्याबाहेर काढला. रंग सावळा, मध्यम बांधा, काळे केस, दाढी आणि मिशी कोरलेली, उंची साधारणपणे साडेपाच फूट, अंगात गुलाबी फुल शर्ट, काळी पॅन्ट अशा वर्णनाचा मृतदेह असून मृतदेहाबाबत माहिती असल्यास कोडोली पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचं आवाहन कोडोली पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय.